नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणूतील जैन समाजाचे नामांकित उद्योगपती आणि सामाजिक क्षेत्रात हिरिरीने सहभाग घेणारे हरकचंदजी किसनलालजी घोडावत यांच्या परिवाराने गेल्या 47 वर्षांपासून अखंड वर्षीतपची परंपरा कायम सुरू ठेवली आहे. सलग 4 दिवस डहाणू इराणी रोड येथील संभवना जिनालय कल्पतरू बिल्डिंग या ठिकाणी घोडावत कुटुंबियांच्या वर्षी तपपारणोत्सव महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हरकचंदजी किसनलालजी घोडावत, विजयकुमार हरकचंदजी घोडावत आणि पक्षालकुमार विजयकुमार घोडावत अशा आजोबा ते नातवापर्यंतच्या 3 पिढ्यांनी वर्षीतपची परंपरा सुरूच ठेवली आहे. या 3 पिढ्यांनी यावर्षी एकत्रितरित्या तप केला आहे. त्या अनुषंगाने घोडावत कुटुंबियांची वर्षीतप पारणोत्सव महोत्सवाअंतर्गत मंगळवार दिनांक 7 मे रोजी वरघोडा मिरवणूक निघाली. बुधवार दिनांक 8 मे, गुरुवार दिनांक 9 मे रोजी धार्मिक प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर शुक्रवार दिनांक 10 मे रोजी वर्षीतप पारणोत्सवच्या भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. या महोत्सवात धर्मगुरूंच्या उपस्थितीत साधर्मिक भक्ती, संध्याभक्ती आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.